स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आयुष्यात प्रत्येकालाच टेन्शन असतं, काही ना काहीतरी समस्या प्रत्येकाच्याच आयुष्यात लिहिलेल्या असतात. मग आपण त्यासाठी त्यातनं बाहेर पडण्यासाठी काही तोडगे करत असतो, काही उपाय करत असतो, काही विधी करत असतो, काही पूजा करत असतो. जे योग्य वाटेल ते, जे आपल्या मनाला पटेल ते आपण उपाय करून पाहत असतो. कोण सोमवारी करतं, कोण गुरुवारी करतं, कोण शनिवारी करतं, जसं ज्याला जमेल त्या त्या दिवशी ते असे उपाय करतात, जेणेकरून आपल्याला आपल्या समस्येतनं, कौटुंबिक समस्येतनं बाहेर पडता येईल, आपली काहीतरी प्रगती करता येईल. तर मित्रांनो, असेच तोडगे, असेच उपाय जे आहेत त्यातीलच आपण श्री स्वामी समर्थांचा गुरुवारचा असे काही उपाय पाहणार आहोत. ते केल्याने नक्कीच तुमची रात्रंदिवस कुटुंबाची प्रगती होत राहील. जेही कष्ट करता त्यात तुम्हाला यश मिळत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. पैशानं संबंधित अडचणी दूर होतील. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहील. यासाठी आपण अतिशय साधे, सोपे आणि अचूक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजापाठ, व्रतवैकल्य, अनुष्ठान करण्याचीच गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह हा मजबूत होतो. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मित्रांनो, हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींचा आपण सध्या सामना करत आहोत त्या अडचणी हळूहळू दूर होऊ लागतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपले सर्व ऐकू लागतात. तसेच ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंददायी वातावरण निर्माण होतं. घरात सुख समृद्धी नांदते. एक यातील पहिला उपाय म्हणजेच यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहे आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडेसे पाणी आणि थोडीशी हळद टाकून हे तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
यामुळं काय होतं तर जे पक्षी असतात तर ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत ते आपल्याला हळूहळू कमी होताना दिसू लागतात. दोन दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून आपल्याला जी काही भाजी बनवायची असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगाच्या फळांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे. जसे की केळी असलेली, संत्रे असलेली, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्याचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. तीन तिसरा उपाय असा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमच्याभर घेतलं तरीही चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून याचे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळीचे मिश्रण म्हणजेच आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद तर मिळतोच, पण तुम्हाला जर माहीतच आहे की गोमातेच्या शरीरात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूपच पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्याला आता चांगले बदल घडू लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह विवाह होण्यास मदत होईल. विवाह योग लवकर जुळून येईल. चार चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. आपल्या स्वामींना प्रथम नमस्कार करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला घ्यायचा आहे. यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह कमकुवत होतो, त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणं आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता. उपाय पाचवा. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करायचे आहे. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य घ्यायचं आहे. यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच मित्रांनो, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असतेच. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून असं पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. मित्रांनो, घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या काही अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्याचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यात हळद मिक्स करून हे पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये जी काही नकारात नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरातील वातावरण सकारात्मक होत सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर थोडेसे चंदन घेऊन याचे लेपन तुम्ही घरातील मुख्य पर प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळदी आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी नांदते.
मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय शक्य आहेत ते गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केलेच पाहिजेत असं काही नाही. जे उपाय तुम्हाला शक्य आहेत तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायांप उपय उपायांपैकी कोणताही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती नक्की होणार आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होणार. तरी तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितला आहे, पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, त्यामुळे मुक्या जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडेल आणि तुमच्या घरातील ज्या अडचणी समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्की दूर होतील. घरातील प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या प्रतीची पतीची प्रगती होईल. या सर्व सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनीही ह्या सेवा केल्या तरी काहीही हरकत नाही. मित्रांनो, माहिती पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि माहिती आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.